मनपा आयुक्त टक्केवारी घेण्यात व्यस्त, नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे होत आहे दुर्लक्ष, ठाकरे सेनेचा गंभीर आरोप. गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. मात्र धुळे महानगरपालिका या नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता या कचऱ्याचा प्रश्न ठाकरे सेना चांगलेच आक्रमक झाली आहे. मनपा आयुक्त आणि अधिकारी टक्केवारी घेण्यात व्यस्त असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. धुळे शहरातील कचरा प्रश्नी अनेक वेळा तक्रार करून देखील आयुक्तांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने न पाहिल्यामुळे आज धुळे शहरातील कचऱ्याचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. शहरातील जुने धुळे भागात असलेल्या सुभाष चौकातील नाल्यामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झाले आहे. नाल्यामध्ये प्रचंड कचरा असून या नालेसफाईबाबत महानगरपालिकेची उदासीनता दिसून येत आहे. या परिसरात नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात असल्याने नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहे. येत्या 2 दिवसात या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तर नाल्यातील सर्वच कचरा काढून आयुक्तांच्या दालनात टाकून शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा गंभीर इशारा ठाकरे सेनेच्या वतीने देण्यात आला आहे.
मी विष्णू जावडेकर. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुभाष चौक जुने धुळे भागातील जे नाळा आहे, आज त्याची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की हे आयुक्त मॅडमना हे काय दिसत नाही का? ते काय फक्त बिल काढण्यामध्ये, टक्केवारी घेतल्यामध्येच मगन आहे का? आज इथून चांगले चांगले अधिकारी लोक इथून वापरता, पण कोणाला काय दिसत नाही का? हे साफसफाई नाही होत का? आता जवळपास हनुमानजींचं मंदिर आहे. आता काय आपल्या लोकांना दिसत नाही का की हिंदू देवी देवतांचा अपमान होतोय आपला?
ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिक इथं बसता, लोकांच्या जीवाचा प्रश्न झालेला आहे. मागे जे घर आहे त्यांच्या घरात पाणी घुसतंय. हा, हे कोण करेल हे आता? तरी हे कधी थोड्या दिवसात कधी झाला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन होईल. हे पूर्ण कचरा महापालिका मॅडम, आयुक्त मॅडमच्या दालनात आम्ही टाकाशिवाय राहणार नाही.
फक्त टक्केवारीसाठीच करतात.
फक्त टक्केवारीसाठीच बिझी चालू आहे का ते?